वंचित बहुजन आघाडीतर्फे पंचवीस डिसेंबर रोजी भुसावळ तालुक्यातील फेकरी येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रंगमंच या ठिकाणी मनुस्मृती दिनानिमित्त भारतीय स्त्री मुक्ती दिनाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महिला आघाडी जिल्हाध्यक्षा वंदना सोनवणे, जिल्हा संसाधन व्यक्ती मनीषा पाचपोळ, जिल्हा महासचिव वंदना आराक, जिल्हा उपाध्यक्षा मीरा वानखेडे, तालुकाध्यक्षा पल्लवी गुरुचळ, तालुका महासचिव मनीषा जाधव, तालुका संघटक प्रीती तायडे यांनी महिलांना मार्गदर्शन केले. यावेळी फेकरी ग्रामस्थ महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. संघर्ष न्यूज माझाकरिता मी सुनील आराक, भुसावळ.
खाली टाकताना घ्यायला पाहिजे.
आम्ही आता टाकून दिली.
हो, शेण टाकलं बघा.
डिसेंबर मनुस्मृती दहन करण्यासाठी तथा स्त्री मुक्ती दिन साजरा करण्यासाठी एकत्रित जमलो आहोत. आज पंचवीस डिसेंबर भारतामध्ये खऱ्या अर्थाने ऐतिहासिक दिवस ऐतिहासिक दिवशी दोन ऐतिहासिक घटना घडलेल्या दिसतात. पहिल्या ऐतिहासिक घटना म्हणजे पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाड येथे चौदा तळ्याच्या सत्याग्रह परिषदेमध्ये मनुस्मृती या ग्रंथाचे दहन केले आणि खऱ्या अर्थाने स्त्रीच्या मुक्तीची दारे खुली केली. आणि म्हणून आज आपण सर्वजण मनुस्मृती दहन दिवस व स्त्री मुक्ती दिवस साजरा करीत आहोत.
ताई, आज आपण मनुस्मृती दिन साजरा करत आहे, काय सांगणार आहे?
आज सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम. मनुस्मृती एकोणावीसशे सत्तावीस सालामध्ये बाबासाहेबांनी महाड मुक्कामी येथे मनुस्मृती जाळली. मनुस्मृती हा एक ग्रंथ होता. ह्या घटनेचा त्यांनी निषेध करून पूर्ण त्यांना जाळून खाक केलेला आहे आणि नवीन त्यांनी ग्रंथ तयार केलेला आहे त्या महिलांना गुलामगिरीतून आजाद करण्यासाठी. आणि तेव्हापासून त्यांनी जो ग्रंथ घटना लिहिली बाबासाहेबांनी महिलांवरती, त्यामध्ये त्यामध्ये महिलांचं खरोखर बाबासाहेबांचे जितके म्हणाल तितके आम्ही उपकार कधीच विसरणार नाहीत. बाबासाहेबांनी महिलांना इतकं आजाद केलेलं आहे गुलामगिरीमध्ये. आधी आजोबा पंजोबापासून महिला हातभर घुंगटा घुंगट्यामध्ये राहायच्या, उंबरठ्याच्या बाहेर कोणत्याही महिलेला निघण्याची मुभा नव्हती. चूल आणि मूल एवढंच त्या महिलेचं अस्तित्व होतं. आणि आता आता महिला पूर्ण इतक्या आजाद झालेल्या आहे. कोणी पंतप्रधान बनतंय, कोणी राष्ट्रपती बनतंय, कोणी पी एस आय बनतंय, कोणी कलेक्टर बनतंय, इतक्या मोठ्या मोठ्या पदावरती गेलेलं आहे. हे कोणाची? बाबासाहेबांची देण आहे आपल्याला. आणि त्या बाबासाहेबांमुळे आज आपण एवढ्या स्वाभिमानाने आणि धैर्याने बाहेर आपण कामगिरी करत आहोत. काम कामासाठी निघून महिला घराच्या बाहेर निघून आपल्या परिवाराचं सुद्धा पालनपोषण करत आहे. एवढा अधिकार बाबासाहेबांनी दिलेला आहे की जी महिला प्रेग्नंट असली की तिला सहा महिन्याची बिना नोक बिना ड्युटी करत असताना त्यांना पेमेंट मिळतोय आणि सगळ्यांना बोनस डिक्लेअर केलेला आहे त्यांनी. आणि त्यामध्ये महिलाला इतकं म्हणजे त्यांनी एवढ्या उच्च स्तरावर पोहोचून ठेवलेलं आहे की महिलाला आई वडिलांच्याही संपत्तीमध्ये तिला वारसदार केलेला आहे आणि नवऱ्याच्याही संपत्तीमध्ये तिला वारसदार केलेला आहे. एवढं माझ्या बाबासाहेबांशिवाय एवढं कोणीही करू शकत नाही आणि कोणी करणारही नाही. म्हणून आम्हाला घटनेचा आम्हाला अभिमान आहे आणि आमच्या बाबासाहेबांचाही आम्हाला अभिमान आहे. आम्ही स्त्री मुक्ती दिनाच्या दिवशी आम्ही सगळ्या गोष्टीचा आम्ही आज त्या स्त्री मनुदिनाचा आम्ही आज दहन करून आम्ही सगळ्या मनुस्मृतीचं आम्ही त्याग करत आहोत. आणि नव्याने जे बाबासाहेबांनी आम्हाला घटनेच्या मार्फत आम्हाला जे जीवन दिलेलं आहे आम्ही त्या जीवनावरती सर्व आम्ही सगळ्या महिला समर्पित आहोत. जय भीम, जय संविधान.